नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत tharl tar mag या मालिकेतील pratimachi khari kahani. प्रतिमाचं खरं नाव आहे शिल्पा नवलकर. टोपण नाव आहे शिल्पी. प्रतिमाचा जन्म सोळा डिसेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी झाला. प्रतिमाचं दोन हजार चोवीसनुसार वय आहे चव्वेचाळीस वर्ष. प्रतिमा ही मुंबई, महाराष्ट्र येथे जन्मली. तिचं वजन आहे साठ किलो. उंची आहे पाच फूट चार इंच. धर्म हिंदू. प्रतिमा हिने इलेक्ट्रॉनिक इंजिनिअरिंगपर्यंतचं शिक्षण घेतलं आहे. प्रतिमा हिला स्वयंपाक आणि ॲक्टिंगची आवड आहे. तिचे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत दहा हजार. प्रतिमा ही विवाहित आहे. तिच्या नवऱ्याचं नाव आहे ऋषी देशपांडे. तिला कुहू नावाची एक मुलगी देखील आहे. प्रतिमा एका एपिसोडसाठी बारा हजार रुपये चार्ज करते. प्रतिमा हिने वहिनीसाहेब, असावा सुंदर स्वप्नांचा बंगला, अजूनही चांद राहता आहे, लक्ष्मी सदैव मंगलम, tharl tar mag अशा मालिकांमध्ये काम केलं आहे. तसंच baipan bhari deva या चित्रपटामध्ये सुद्धा ती प्रमुख भूमिकेत दिसली होती. तर मित्रांनो, तुम्हाला प्रतिमाची भूमिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.